शहादा तालुक्यात लाभार्थी सन्मान यात्रा, महायुती योजनांची माहिती सर्वांपर्यंत. महायुतीच्या जनकल्याणकारी योजनांचा लाभ घ्या. शहादा तालुक्यात मोठा मेळावा. मंदाणा गावात महिलांची मोठी उपस्थिती. महायुती योजनांचे रजिस्ट्रेशन. राज्यात महायुती सरकारने सुरू केलेल्या विविध जनकल्याणकारी योजनांची माहिती नागरिकांना समजण्यासाठी भारतीय जनता पार्टीने लाभार्थी सन्मान यात्रा सुरू करण्यात आली आहे. ही सन्मान यात्रा नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील मंदाणा येथे घेण्यात आली.
आज आपण आलेलो आहेत नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यामधून मंदाना या गावात. या गावात आज महायुती युती शासनामार्फत विशेष जत्रेचे आयोजन करण्यात आलेले आहे. यात आपण बघू शकता की ज्या महिला आहेत, या महिला आपण बघू शकता की स्टॉलमध्ये ज्या योजना आहेत, योजनांची माहिती घेण्यासाठी इथं स्टॉलमध्ये आपल्याला दिसत आहेत की आज जे शासनामार्फत योजना राबवल्या जात आहेत त्याच्यात जे गॅस सिलेंडर असो किंवा जे 1500 रुपयाचे लाडली बहीण योजना असो, वेगवेगळ्या योजनांचे आज माहिती व लाभ घेण्यासाठी इथं महिला जमलेल्या दिसत आहेत. तर आपण समक्ष काही नागरिकांना विचारू, तर आजचा जो कार्यक्रम आहे हा नेमका काय होता? आज तुम्ही आले तर काय होता आज कार्यक्रम?
आजचा कार्यक्रम लाभार्थी सन्मान यात्रा निमित्त कार्यक्रम घेतला गेला भारतीय जनता पार्टीकडून.
तर याच्यात काय काय नवीन असं काय होतं?
नवीन म्हणजे विशेष लाडली बहीण योजनेचे 1500 रुपये महिलांना लाभ भेटतोय का, परत आपल्याला गॅस सिलेंडर भेटले आहेत का, परत विशेष शेतकऱ्यांसाठी शेतशिवार, रस्ते, पाणी, सिंचन असे वेगवेगळे विशेष योजना भारतीय जनता पार्टीने राबवले आहेत, त्या संदर्भात माहिती दिली गेली.
तर तुम्ही जे भारतीय जनता पार्टी मार्फत देवेंद्र फडणवीस यांनी ज्या योजना जे तुमच्यापर्यंत पोहोचवल्या आज विशेष जत्राच्या माध्यमातून, तर तुम्ही आनंदी आहेत का त्यांच्याकडून?
बिलकुल आनंदी आहे. भारतीय जनता पार्टी सरकार जे विशेष नवीन नवीन योजना प्रत्येक समाजापर्यंत पोहोचत आहे.
अजून कोण?
मंदाणा गावात महायुती सरकारच्या वतीने नागरिकांना विविध योजनांची माहिती LED स्क्रीनच्या माध्यमातून देण्यात आली. यामध्ये लाडकी बहीण योजना, जलयुक्त शिवार योजना, शेतकरी वीज बिल माफी, महात्मा फुले जनआरोग्य योजना, महिलांसाठी बसमध्ये सुविधा तसेच लाडका भाऊ योजनेविषयी बाबत नागरिकांना मार्गदर्शन करण्यात आलं.
तर आपण या विशेष यात्रेमध्ये आलेले जे काही महिला आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊ. तर ताई, पहिले अगोदर आपलं नाव सांगा.
रुपाली विनायक कोडी.
कुठले?
मंदाने.
हा, तर आत्ताचे जे शासन आहे महाराष्ट्रातील, याच्यात महायुती शासन आहे, याच्यात जे आज तुमच्या मंदाना गावात कार्यक्रम राबवलेला विशेष यात्रेत, याच्यात वेगवेगळ्या योजनांची माहिती दिली, याच्यामधून तुम्हाला कुठल्या योजनांचे फायदा झालेला आहे?
हो.
तुम्हाला लाडली बहीण योजनेचे पैसे मिळाले आहेत का?
हो, मिळाले.
अजून
गॅस भेटलेला आहे.
अजून ST प्रवासात काही अर्धा तिकीट झाले.
अर्ध तिकीट झालेलं आहे.
तर तुम्ही कुठंतरी भाजपा सरकार व देवेंद्र फडणवीस यांचे तुम्ही आभार व्यक्त करतायत का?
हो. हो.
काय म्हणू शकता तुम्ही? देवेंद्र फडणवीस हा तुमच्या भावासारखा आहे का?
हो, बा सारखा आहे.
भावासारखा आहे. तर तुम्हाला असंच काही नवीन नवीन योजना तुमच्यासाठी आणायला पाहिजे असं तुमची इच्छा आहे?
हो. हो. हो, आमच्या ते इच्छा आहे बा, आमच्यासाठी घरकुल पास करायला पाहिजे.
तसेच ज्या योजनांचा लाभ अद्यापही नागरिकांना मिळालेला नाही आहे अशा नागरिकांचे रजिस्ट्रेशन देखील या लाभार्थी सन्मान मेळाव्यामध्ये करण्यात आलंय. महायुती सरकारच्या या योजनाचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी महिलांनी देखील मोठी गर्दी या मेळाव्यासाठी केलेली होती.
तर आपलं नाव काय?
शीतल रावसाहेब पाटील, राहणार मंदाने.
मंदाना. तर तुम्ही जी LCD बघताय ती LCD वरती तुम्हाला काय दाखवण्यात आलेले आहे?
लाडक्या बहिणी योजनेचा लाभ व घरकुलचा लाभ, या गोष्टींचा लाभ आम्हाला नाही या गोष्टी तुम्हाला जर माहित नसेल तर तुम्ही इथं स्टॉलवर येऊन त्या त्या गोष्टींचा लाभ घेऊ शकता.
ज्या योजना शासनामार्फत राबवल्या गेलेल्या आहेत त्या योजना कुठल्या आहेत तुम्हाला माहिती झाली. जर लाभ घेतला नसेल तर तो लाभ तुम्ही स्टॉल मध्ये जाऊन भरू शकता, बरोबर?
भरू शकता. हो.
तर तुम्हाला आतापर्यंत जे शासनाने लाभ दिलेला आहे त्याच्यामधून तुम्ही कुठला कुठला लाभ घेतलेला आहे?
लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म केला पण ते अजूनपर्यंत आम्हाला त्याचा लाभ नाही मिळालेला आहे.
अजून
बस एवढंच. बाकी हो.
तुम्ही बसमध्ये जाता, अर्ध तिकीट लागतं, गॅस वगैरे भेटलाय?
हो. हो, भेटलेला आहे.
भेटलाय?
हो.
हा लाभ भेटलाय ना?
हो, भेटलेला आहे.
मग तुम्ही देवेंद्र फडणवीस जो देवा भाव करून तुम्ही ओळखतात त्यांचे तुम्ही आभारी आहेत का?
हो. हो, आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत.
कोण आहे तुमचा तो?
आपले माननीय देवेंद्र फडणवीस साहेब.
संजय मोहिते, शहादा तालुका प्रतिनिधी.